Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. साखर कारखानदार तुपाशी, शेतकऱ्यांचं मरण, 20 कोटींच्या नोटिसा कचऱ्यात.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या टाळूवरचं लोणी खाण्याचं काम Solapur जिल्ह्यातील साखर कारखानदार करू लागलेत. मंत्री आमच्या खिशात आहेत अशा गुर्मीत साखर कारखानदार वागत आहेत. त्यामुळेच कायदे पायदळी तुडवणाऱ्या साखर कारखान्याचे चेअरमन किंवा व्यवस्थापकीय संचालक यांच्यावर शासनानं कधीच गुन्हे दाखल केले नाहीत. त्यामुळे एकीकडे FRP कायद्यानुसार शेतकऱ्यांना ऊस बिल दिलं जात नसलं तरीही शेतकऱ्यांच्या ऊसावर आलिशान गाड्या, विदेश दौरे आणि जाहिरातबाजी करून जिल्ह्यातील साखर सम्राट ऐश करतायत. Solapur जिल्ह्यातील 4 साखर कारखान्यांनी गाळप परवाना न घेता कारखाने सुरू केले. त्यामुळे त्यांना साखर आयुक्तांनी तब्बल 20 कोटी रुपयांचा दंड केलाय. दंड भरण्याची मुदतवाढ देखील संपून गेली आहे. साखर कारखान्यांनी या नोटिसा कचऱ्यात टाकून दिल्या आहेत. विनापरवाना गाळप हंगाम सुरू केल्यामुळे मंगळवेढ्याच्या संत दामाजी कारखान्याला 10 कोटी 22 लाखाचा, अक्कलकोटच्या दहिटणेतील गोकुळ शुगर्सला 5 कोटी 70 लाखाचा, अक्कलकोटमधील मातोश्री शुगरला 1 कोटी 24 लाखांचा आणि मोहोळ तालुक्यातील भीमा साखर कारखान्याला 3 कोटी 13 लाखांचा दंड भरण्याबाबत साखर आयुक्त कुणाल खेमनार यांनी नोटीस पाठवली आहे. याला कोणीही प्रतिसाद दिला नाही. त्यामुळे आता साखर आयुक्त या 4 कारखान्यांच्या विरोधात काय भूमिका घेतात याकडे लक्ष लागलंय. FRPच्या रकमा न दिल्यामुळे जिल्ह्यातील 14 कारखान्यांना नोटीस पाठवल्या असून 13 फेब्रुवारी रोजी पुण्यातील साखर आयुक्त कार्यालयात चेअरमन आणि व्यवस्थापकीय संचालक यांना हजर राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. Shri Vitthal, Pandharpur, Bhairavnath sugar, Madha, Babanrao Shinde sugars, Turkpimpali Barshi, Loknete sugar Mohol, Awtade sugars, Dharashiv sugar Sangola, Indreshwar sugar Barshi, Jakraya sugars Mohol, Bhairavnath sugars Mangalvedha, utopian sugars Mangalvedha, Lokmangal sugar Bibidarphal आणि भंडार कवठे, सिद्धनाथ शुगर तिऱ्हे आणि सिद्धेश्वर कारखाना कुमठे यांना नोटिसा काढण्यात आल्या आहेत. हे सर्व साखर सम्राट पुन्हा सहकार मंत्र्यांकडे अपील करतील आणि या नोटिसांचं काहीच होणार नाही असं सध्या तरी दिसतंय. प्रिसिजन फाउंडेशनच्या वतीनं 15 आणि 16 फेब्रुवारी रोजी सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिरात होणार प्रिसिजन संगीत महोत्सव. संतूरवादन, सितारवादन, शास्त्रीय गायन ऐकण्याची संधी. डॉक्टर सुहासिनी शहा यांची माहिती. सोलापुरातील होम मैदानावर 12 ते 18 फेब्रुवारी दरम्यान भरणार इलेक्ट्रो 2025 हे प्रदर्शन. 260 स्टॉल्सचा समावेश.
सुमारे 3 ते 3.5 लाख भाविकांच्या उपस्थितीत पंढरीत पार पडला माघी एकादशीचा सोहळा. दर्शन रांगेत असलेल्या भाविकांना प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली पाण्याची बॉटल आणि खिचडी. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या पंढरीतील स्कायवॉक आणि दर्शन मंडपाच्या कामाचे 106 कोटी रुपयांचं टेंडर सार्वजनिक बांधकाम विभागाकडून प्रसिद्ध. दिल्ली विधानसभेत अरविंद केजरीवाल स्वतः पराभूत, तसंच आम आदमी पार्टी सत्तेतून पायउतार. भाजपनं मिळवल्या 47 तर आम आदमी पार्टीनं अवघ्या 23 जागा. 27 वर्षांनंतर भाजपनं दिल्ली जिंकली.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
सोलापुरातील सर्वात मोठे multi brand showroom Kitchen Mart NX, निवडीला वाव, योग्य भाव. भांडी व्यावसायिक क्षेत्रात सलग तिसरी पिढी. घाटदार आणि चमकदार भांडी, स्टेनलेस स्टील, पितळ, तांबा भांडी, कुकर, मिक्सर, गृहोपयोगी वस्तू, किचन अप्लायन्सेस, कॉर्पोरेट गिफ्ट्स व इतर अनेक वस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता 457, माणिक चौक, Solapur. मोबाईल 9326026060.
भाजपचा दिल्लीत विजय, विकसित भारताच्या दिशेनं वाटचाल. दिल्ली निकालावर दक्षिण सोलापूरचे आमदार सुभाष देशमुख यांची प्रतिक्रिया. आमदार रोहित पवार म्हणाले, दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीत इंडिया आघाडी असती तर भाजपच्या 20 देखील जागा आल्या नसत्या. कोणत्याही नव्या कराचा बोजा लादला जाणार नाही, मात्र 60 वर्ष जुना असलेला आयकर कायदा 1961च्या ठिकाणी नवीन आयकर विधेयक आणलं जाणार. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची माहिती. दिलेले पैसे परत घेतले जाणार नाहीत, मात्र 5 लाख लाडक्या बहिणींना योजनेतून वगळलं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती. जनतेनं काँग्रेस आपला झिडकारलं, भाजपनं दिल्ली जिंकली, आता आम्ही मुंबईही जिंकू. एकनाथ शिंदे यांची निकालानंतर प्रतिक्रिया.
रत्नाई शिवार शुद्ध शाकाहारी निसर्ग पर्यटन, बैलगाडीच्या सवारीचा ग्रामीण अनुभव, मुलांची भन्नाट दंगामस्ती, रस्सीखेच, झोका, निसर्गाच्या रमणीय कुशीत फोटोग्राफी, लुसलुशीत हुरडा, ताक आणि उसाचा रस, गावरान मेवा खाण्याची मजा, ताज्या भाजीसोबत चुलीवरचे गरमागरम घरगुती जेवण, अशा भरगच्च मौज मजेत एक दिवस आपल्या आठवणीत राहणारा बनवा. चला तर मग एका नव्या उत्साहाचा अनुभव घ्यायला रत्नाई शिवार शुद्ध शाकाहारी निसर्ग पर्यटन. पत्ता देगाव, Solapur. प्रोप्रायटर सिद्धाराम सोमशंकर गुंगे. मोबाईल 9423066909 आणि 8888966909.
अरविंद केजरीवालांचा पराभव करणारे परवेश वर्मा होणार दिल्लीचे मुख्यमंत्री. अमित शहांच्या भेटीनंतर राजकीय घडामोडींना वेग. दिल्लीच्या विजयानंतर मुख्यमंत्री फडणवीसांची प्रतिक्रिया, म्हणाले, एक है तो सेफ है चे पहिलं उदाहरण Maharashtra त दिसलं, आज दिल्लीत दिसलं. इंडिया आघाडीत एकत्रित निवडणूक लढली असती तर दिल्लीत भाजपा 20 जागांवरही गेली नसती, रोहित पवारांची प्रतिक्रिया. दिल्ली विधानसभेत अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील सर्व उमेदवारांचे डिपॉझिट जप्त, पक्षाला केवळ 0.03% मतं. जम्मू काश्मीरात थंडीची लाट कायम, तर पुढील 4 दिवस हिमाचल प्रदेशात पाऊस आणि बर्फवृष्टीचा इशारा.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 0217 274 4796, 274 4798. मोबाईल 9552744799.
19 राज्यांमध्ये भाजप युतीचं सरकार. मोदींच्या तिसऱ्या कार्यकाळात 8 राज्यांमध्ये निवडणुकांमध्ये 6 राज्यात भाजपचा विजय. छत्तीसगडमध्ये विषारी दारू प्यायल्यानं 7 जणांचा मृत्यू, तर 4 जणांची प्रकृती गंभीर, पोलीस तपास सुरू. करप्रणाली सुधारण्यासाठी मोदी मंत्रिमंडळाची नवीन आयकर विधेयकाला मंजुरी, 11 फेब्रुवारी रोजी लोकसभेत सादर करण्याची शक्यता. साप्ताहिक मार्मिक माजी कार्यकारी संपादक पंढरीनाथ सावंत यांचं निधन, वयाच्या 91व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास.
yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.